गुड मॉर्निंग मंडळी, सुप्रभात. तर आपला डे वन कंटिन्यू करूया आपण. आम्ही चाललोय सगळेजण आता त्र्यंबकेश्वर मंदिरमध्ये पाया पडायला. असा काय अटायर आहे सगळ्यांचा, सगळ्यांनी कुर्ता घातलाय. तुम्हाला मी दाखवतो, थांबा. काय अटायर आहे सगळ्यांचा. टॉवेलवाला एक नंबरचा, तो चाललाय एक हागायला परत. हा आमचा एक ऑडमॅन आउट आहे, ह्याला आम्ही देणार आहे सगळ्याच काम, बॅग बी उचलायचे. हा हॉल सेट.
माझी बॅग घेऊन ये.
सो गॉगल कुठे आहे तो पाचशेवाला?
हे थांब थांब.
विसरला भावा. हा हा यंदा कर्तव्यवाला आहे. कोण असेल कोण असेल तर बघा, नीट बघा याला.
अरे दरवर्षी बोलतो तुम्ही. आणि शब्द कोणी दिला ते सांग. शब्द कोणी दिला सांग, कोणाचा शब्द खरं होता?
आणि हा भाऊ बोललाय दोन हजार सत्तावीसला आम्ही ह्याची हळद लावणार. चले ऑडमॅन आउट, चले चल चल चलो चलो चलो
आणि आपण आपण
काय रे सांगाल का?
चला भेटू मग आपण लगेच थोड्या वेळात निघतो इकडून आता.
आणि आपण जे बोलतो ना
अशी काय आम्हाला रूम दिली होती फ्रेश होण्यासाठी.
मंग्या
आमची मेन रूम आम्हाला एक वाजता भेटणार आहे.
काय नाही, भरोसा राहशील ना, जाऊ दे लागतील तिथे.
छान होती रूम, बाथटब वगैरे सगळं होता. खूप मजा केली आहे पोरांनी, एकदम बाथटबमध्ये स्विमिंग पूलसारखे उड्या मारल्यात. चला तर भेटूया. तर आम्ही निघालोय मंडळी आता त्र्यंबकेश्वर मंदिराकडे रवाना होतोय. इकडून हा कुठला इको नाही, ई एन जी कोर्ट विलामध्ये आम्ही रूम बुक केली आहे. एक विलाच आहे, म्हणजे टू बी एच के विला आहे.
पुढचं दाखव, पुढचं. तू गाडी दाखव.
असा काहीतरी याचा एंट्रन्स होता, म्हणजे दोन किलोमीटर आतमध्ये आहे रोडपासून, पण वर्थ आहे, अजून तरी वर्थ आहे. आम्ही अजून आमचा विला बघितला नाही आहे. सध्या त्यांनी आम्हाला एक स्टुडिओ रूम दिली होती फ्रेश होण्यासाठी आणि एक वाजता चेक इन आहे आमचं. मग तेव्हा तुम्हाला मी रूम टूर देईन. असा काहीतरी याचा एंट्रन्स आहे. मी येताना अजून एक व्हिडिओ काढीनच डिटेल. तर मग आता भेटू पुढे त्र्यंबकेश्वर मंदिर आल्याच्या नंतर तुम्हाला मी परत जॉईन करीन. तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
सर मंडळी, आम्ही आलो आहे त्र्यंबकेश्वरला. इथे एंट्रन्सला आम्ही फाडली आहे फाडली आहे पावती पन्नास रुपयाची
हॅलो.
एंट्रन्सला.
हा,
आणि परत आता इकडे पार्किंगसाठी हे लोक बोलतायत प्रायव्हेट पार्किंग करावी लागेल, नाहीतर जी नॉर्मल पार्किंग केलीत
ठीक आहे, ठीक आहे. प्रायव्हेट.
एक मिनिट, नॉर्मल कुठे गेला तो?
तो तिकडे.
नॉर्मल पार्किंग केली तर ती शंभर रुपये पार्किंगचे आणि परत शंभर रुपये तुम्हाला रिक्षा करावी लागेल वरपर्यंत जायला. म्हणून हे लोक आता प्रायव्हेट पार्किंगकडे घेऊन चालले, जे अडीचशे रुपये. म्हणजे काय धंदा मांडलाय बघा. पावती नाही काय नाही, ते पैसे हे पुढे जो जातो ना दोघं जण बाईकवरून, ते बघा ते घेऊन चाललेत. आता भाविक दर्शनाला येतात, दर्शन घेण्याआधीच हे एवढे पैसे, म्हणजे एक सामान्य माणूस ज्याची परिस्थिती नसेल आणि तो आला असेल आपल्या कुटुंबाला घेऊन, तर काय करायचं बोला.
पाया पडायचे पण चार्जेस.
आता कुठे चाललाय सर?
ही पार्किंग. अरे बाबा, मंदिर इथंच आहे.
मंदिर का गेट, ये वाला गेट, हा गेट आहे समोर दादा.
काय आलं? हा गेट आहे.
हा, एक फक्त एक मिनिट चालायचं तुम्हाला. हे मंदिर आहे समोर मध्ये मोठं.
ठीक आहे, चल.
गाडी कुठे पार्क करायची आहे?
ठीक आहे, पार्किंग मध्ये पार्किंग.
चालत आलो असो आपण.
बघितलं, आम्हाला सांगितलं लांब आहे, म्हणजे माहिती नसेल ना माणसाला
तू काढ बरं गाडी बाहेर कुणाल. कुणाल पाय गाडी काढू शकतो का? चल सोड आता, काय आलो इथं.
तर आपण असं गणलं जातो. चला आता इथून आवरतो आणि मग भेटतो तुम्हाला. तर मंडळी आम्ही आलो आहोत आम्ही आलो आहोत त्र्यंबकेश्वर मंदिराजवळ. हे बघा असं काही इथं आहे, हा एंट्रन्स आहे. हा माझा भाऊ हाय, आम्ही असं करतोय. ही बघा, ही आमची ताई बघा, हाय भावाची वाईफ. बोटिंग पण आहे इथे. हे सगळं असं परिसर आहे मंदिराचा. एक हे ज्योतिर्लिंगामधला एक आहे, असे बारा ज्योतिर्लिंग आहेत. आम्ही अजूनपर्यंत दोन केले आहेत आणि आमचा बाराच्या बारा आम्ही करणार आहोत, पण एक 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 न करता. एक मिनिट थांबा, चप्पल कुठे काढलीत? ओय चप्पल, अरे बोला तर तुम्ही ऐकलंच नाही. मी येऊ काय गाडीत काढून? इथून आहे एंट्रन्स. तर असं मी घेतलंय वाहायला देवाला. मंगेश तुला घेतला का? आता लाईन किती आहे बघूया आपण. चाललोय आम्ही लाईनच्याच. बाप बापरे, इथे बघ.
असे चार सेक्शन आहेत नेमके तेवढे.
सब लोग दोनों हाथ हवे में बोलो नमः पार्वती पते. हर हर महादेव, हर हर महादेव, हर महादेव.
Trimbakeshwar मंदिरचं बांधकाम पेशवा बालाजी बाजीराव यांनी बांधलं होतं, पण त्याआधी औरंगजेबाने ते नष्ट केलं होतं. त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग हे नाशिकमध्ये वास्तव्यात आहे आणि हे बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक आहे. त्र्यंबकेश्वर मंदिर हे ब्रह्मगिरी पर्वताच्या पायथ्याशी आहे, जिथे गोदावरी नदीचा उगम झाला होता. इथे मंदिरामध्ये आपण पूजा आणि विधी करू शकतो, जसं नारायण नागबळी, काळसर्प शांती आणि त्रिपिंड विधी. इकडे ऑनलाईन सर्व्हिसेस पण आहे, जसे पूजा आणि लाईव्ह दर्शन आपण बुक करू शकतो. सो मंडळी, आमचं फायनली दर्शन झालेलं आहे. चार तास लागले लाईनमधून. आम्ही व्ही आय पी पास काढला नव्हता, कारण का आम्ही ज्या गेटनी आलो तिथे काही असं अवेलेबल नव्हतं पासचं. सो आम्ही लाईनमध्ये राहिलो, पण दर्शन खूप म्हणजे खूप छान झालं. गाभाऱ्यात आम्ही जवळजवळ वीस मिनटे उभे होतो. ते वीस मिनटं जे आम्ही थांबलो त्याची जी फिलिंग आहे ना, ती फिलिंग एकदम अमेझिंग होती. तर आता आम्ही निघालो परत. आता आम्ही चाललो आहे दुसऱ्या ठिकाणी, स्वामी समर्थ केंद्र.
चला मग तिकडे भेटूया. सो मंडळी, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्यासाठी तुम्हा सर्वांचे आभार. आपण श्री स्वामी समर्थ गुरुपीठ त्र्यंबक हा व्हिडिओ उद्याच्या भागात तुम्हाला पाहायला मिळणार आहे. I hope तुम्हाला हा त्र्यंबकेश्वरचा व्हिडिओ आवडला असेल आणि जर आवडला असेल तर प्लीज ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि काही चेंजेस हवे असतील, काही चुका झाल्या असतील त्यासाठी क्षमस्व आणि तुम्ही कमेंटद्वारे तुमचं मत इथे व्यक्त करू शकता. बाय, उद्या भेटूया.